आज दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी गोंदिया नगर परिषदेच्या वतीने दिव्यांगांसाठी एका विशेष निधी वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना नगराध्यक्षांनी सांगितले की दिव्यांगांच्या कल्याणासाठी नगर परिषद कटिबद्ध असून त्यांचा हक्काचा निधी थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. नगर परिषदेकडे शेकडो लाभार्थी नोंदणीकृत असून वर्ष 2025-26 साठी सुमारे 20 लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. आज या सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या निधीचे वाटप करण्यात आले. केवळ 20 लाखच नव्हे, तर आगामी काळात लाभार्थ्यांची संख्या वाढल्यास हा निधी 30 ते 35 लाखापर्यंत नेण्याचा मानसही नगर परिषदेने व्यक्त केला आहे. सामान्य जनतेला आणि दिव्यांगांना शासनाच्या योजनांची माहिती व्हावी आणि त्यांना लाभ मिळावे, हाच या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता.
सगळ्यात आधी तर गोंदिया नगर परिषद हे पारदर्शीपणे कामाला सुरुवात नगर परिषद गोंदियाने केलेली आहे. नगर परिषद गोंदिया दिव्यांग वितरण निधीचा आज या नगर परिषदचा सभागृह कमी पडला तर आम्ही बाहेर या पटांगणात हा कार्यक्रम निधी वितरणचा ठेवलेला आहे. आमच्याकडे 644 लाभार्थी नगर परिषदमध्ये रजिस्टर्ड आहेत आणि 20 लाख रुपये देण्याची तरतूद नगर परिषद गोंदियाकडून वर्ष 2025-26मध्ये होती. ते 20 लाख रुपये वाटप आजच्या तारखेला आम्ही सर्वांना केलेलं आहे. आणि यानंतरही आमच्याकडे बरेच लाभार्थी आता तेही येत आहेत आणि त्यांना पण रजिस्ट्रेशन करून आम्हाला समोर ती निधी त्यांना द्यायचे. पण आमची जे वार्षिक तरतूद आहे, सभागृहाने जे निर्णय घेतलेला आहे ते 20 लाख आहे, त्यामुळे आम्ही आज 20 लाख रुपयेच वाटप आम्ही केलेलं आहे.
प्रत्येक वर्षी हे राहणार आणि यावर्षीपासून हे चालू झालेलं आहे.
प्रयत्न ही आधीपासूनच विकलांगांना जे निधी देण्याची होती ते आधीपासूनच आहे. पण नगर परिषदमध्ये आता प्रशासक असल्यामुळे त्यांनी कधी दिले, कोण्या पद्धतीने दिले ते तेवढा तर मला माहिती नाही. पण आम्ही याच पद्धतीनं लोकांना ती निधी सामान्य लोकांपर्यंत याची माहिती गेल्या पाहिजे, त्यामुळे आम्ही आज हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. आणि ही जी 20 लाख प्रत्येक वर्षाची तरतूद आहे, तर सभागृहात हा विषय आम्ही ठेवणार आहोत. आणि हे 20 लाखपासून ही आता आम्हाला आणखी लाभार्थी येतील आमच्याकडे, तर 20 लाखापासून आम्हाला 30 लाख 35 लाख प्रत्येक वर्षी करता येईल.